तुम्ही टीव्हीला असं म्हणले की 12 बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही? दिला नाही मी तुमच्या समोर तिथं
नाही, आता द्या.
दिला का नाही?
दिला ना.
आणि मग तुम्ही नाही कसं का म्हणले त्यांना खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
नाही नाही, ऐका ना. नाही नाही नाही, संभ्रम नाही, माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना?
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्या समोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी आत. आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारखे मोठ्या नेत्याने.
नाही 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 नाही, तो बरोबर.
तुम्ही मीडियाच्या बांधवात ऐकून तर घेत जाओ मीडिया.
ओबीसीचे नेते आणि अभ्यासक म्हणून ओळखले जाणारे हरिभाऊ राठोड यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे आणि त्याच ठिकाणी राठोड यांनी जरांगेंची भेट घेतली. हरिभाऊ राठोड यांनी जरांगे यांच्यासमोर एक नवीन फॉर्म्युला ठेवलेला आहे आणि तो फॉर्म्युला करता जरांगे यांनी अमान्य केला आहे. आपण ओबीसी आणि मराठा एकत्रित येऊन सरकारसमोर एक नवीन आव्हान उभं करू असं राठोड यांचं म्हणणं होतं. मात्र चर्चेदरम्यान मनोज जरांगे आणि राठोड यांच्यामध्ये जरा खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटलांनी राठोड यांना चांगलं सुनावलं. खरं तर या दोघांमध्ये एक 1.5 तास चर्चा झाली आणि चर्चा सुरू असतानाच मनोज जरांगे पाटलांना राठोड यांचं एक वक्तव्य आठवलं. म्हणजे एकेकाळी मनोज जरांगे पाटील आणि हरिभाऊ राठोड हे एकाच मंचावर दिसले होते. त्यानंतर हरिभाऊ राठोड यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली होती आणि तीच टीका मनोज जरांगे पाटलांना अचानक आठवली आणि त्यांनी त्या वक्तव्यावरून हरिभाऊ राठोड यांना चांगलाच झापलेला आहे आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नेमकं मनोज जरांगे पाटील काय म्हटलेत पाहूया.
तर ओबीसीलाही समाज आवश्यक आहे म्हणून आम्ही काही कंडिशन टाकलेले आहेत सरकारला, तुम्हाला नाही, सरकारला. आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काय होईल की जेव्हा मराठाला आरक्षण जर आपण देतो म्हणलं तर ओबीसी अंगावर येतील. म्हणून आम्ही काय केलं की ओबीसी मधल्या जो 12 बलुतेदार समाज आहे गावगाड्यातला, तर त्यांनाही वेगळं आरक्षण 3% आम्ही जर दिलं तर ते खुश होतील.
हा ते 12 बलुतेदारांना माझ्या एक लक्षात आलं, तुम्ही टीव्हीला असं म्हणले की 12 बलुतेदारांना जरांगे पाठिंबा का देत नाही?
आणि 12 हो.
दिला नाही मी तुमच्या समोर तिथं
नाही, आता द्या.
दिला का नाही? आणि मग तुम्ही नाही कसं का म्हणले त्यांना खोटं बोलत जाऊ नका ना, तुमच्यासारखे इतके ज्येष्ठ नेते.
दिला ना. नाही नाही, ऐका ना. नाही नाही नाही, संभ्रम नाही, माझं काय म्हणणं आहे, मग तुमचा पाठिंबा आहे ना?
संभ्रम होतो साहेब समाजात. अहो तुमच्या समोर तीनदा दिलाय, ऐका माझा आधी आता. तुमच्या समोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिलाय. आपण भेट झालो, महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आपण तिथं पूजा केली, तिथं आपली चर्चा झाली.
पुसत जा, पुसत जा.
त्यानंतर 12 बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे, कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत, हे स्पष्ट बोललो मी.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जरांगे म्हणतो, ऐका असं नाही, खोटं नाही बोलायचं तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याने.
नाही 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 नाही, असं नाही.
तुम्ही म्हणले मी ऐकलंय,
नाही नाही, तुम्ही सारख्या मागणी करा असं माझं म्हणणं आहे.
अहो पण एकदा केले काय लय बारे केले काय, आम्ही सोबतच आहेत ना मराठी. एकदा आणि म्हणून जरांगे तरी किमान असं आहे, एकदा जर शब्द दिला ना हटत नाही.
त्याला काय मग झालं की आता
आपण झालं गेलं नाही, तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना, एक एकूण तोडगे काढायला येता, एक एकूण गैरसमज पसरता, म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागले याच्यात.
नाही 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 ऐका ऐका, नाही नाही थोडंसं नाही, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना.
अहो दादा, आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही? तुम्हाला मान्य आहे का नाही? मानलं होतं का?
माझं
अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे, खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवशी ठीक होतं, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ.
नाही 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 तो बरं ठीक आहे,
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणला की ते जरांगे म्हणत नाही, 12 बलुतेदारांना आरक्षण द्या. अहो मी तिथं तर म्हणलो, पण मी तुम्हाला 4 सभेचे पुरावे देतो, तुम्ही नसताना म्हणलेले. पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल, कसं एकोपा होईल बरं?
चांगली गोष्ट. नाही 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 असं काही चांगली गोष्ट आहे ना, मी तुम्हाला
माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल, बंजारा बांधवांबद्दल, धनगर बांधवांबद्दल आणि वंजारी बांधवाबद्दल बोलतो आम्ही सामान्य, एक शब्द नाही गेला.
नाही बरोबर.
आणि नेत्याला नाही सोडत, पण सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही. मरेपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे, छोट्या जातींबरोबर, छोट्या समाजाबरोबर, नेत्यांसमोर नाही, कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे कोणी अपेक्षाच नाही आम्हाला.
तू आपण जे सांगताय ना ते बरोबर आहे, मान्य आहे मला, पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करणं इतकंच.
मग करूच ना, पण तुम्ही मीडियातून केलेले असून म्हणता तो करीत नाही, करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागलात.
नाही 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 नाही, चांगली गोष्ट आहे.
असं नाही ना बोलायला पाहिजे.
तो ठीक आहे ना, चांगलं. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही खरंच पुसदलाही सांगितलंय आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की 12 उलटारांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं पाहिजे.
तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही.
नाही मी
आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला, आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे पुसदचा विषय 15-20 दिवसापूर्वीचा आणि ह्यो विषय कालचा. तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही, म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक कराल बोलला तुम्ही.
नाही नाही असं बोललो नाही.
मी आरोप करण्यातला पोरग नाहीये.
ऐका ऐका ना, ऐका नाही, त्याचं समजून घ्या तुम्ही.
नाही काय समजून घ्यायचं तुम्ही?
काय नाही, सॉरी, मी माफी नाही नाही होणारही नाही.
बरं, आता झालं असेल हरिभाऊ, याच्या पुढे होणार नाही प्लीज.
आणि दुसरा ऐका ना, आपण
आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय, तुम्हाला न्याय द्यायचा आहे
नाही, बरोबर नाही, नाही
तुम्हाला
आणि आम्हाला घ्यायचं.
नाही,
फक्त असं म्हणले काय
नाही नाही हे
झालं असेल.
होतं, तुमच्यात आमच्यात संभ्रम होतो, बाकी काय नाही.
हे नाही, चर्चा अशी आहे आपली. मी तुम्हाला हे का सांगतो की ओबीसी अंगावर जी जी सरकारची भीती आहे सरकारला.